राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. तर मंडळी, आज मी घेऊन आलेली आहे मस्त अशी chinese रेसिपी, ती म्हणजे chinese स्टॉलवर मिळणारी अगदी सेम टू सेम तशीच चा सोयाबीन चिली. अगदी कलर दिसायला सेम, त्याचप्रमाणे चवीलाही अगदी chinese स्टॉलवर मिळते अगदी तशीच चवीला तयार होते. आपल्याला बघताना वाटतं की खूप किचकट रेसिपी असेल, खूप वेळ जात असेल, पण अजिबात नाही. अगदी सुटसुटीत सोपी रेसिपी आणि लवकर बनवून होते. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी बघूया. तर इथे मी या सोयाबीन वड्या घेतल्या आहेत किंवा soya chunks घेतले आहेत. तर हे soya chunks मी एक दीड तास गार पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवले होते. तर त्यानंतर ते मस्त असे नरम झाले आणि फुलले. नंतर मी यातील पाणी पूर्ण या प्रकारे निथळून घेतलं. आता याला मी टिक्का मसाला लावून घेणार आहे. तर छान असं त्या सोयाबीन वडींना कोट होतं इतपत टिक्का मसाला टाकून घ्यायचा. मी इथे चार चम्मच टिक्का मसाला घेतला आहे आणि छान मस्त सर्व सोयाबीन चंक्सला हा टिक्का मसाला एकसारखा लावून घ्यायचा. मस्त असा कलर येतो त्याला, छान असं हे आता मी लावून घेते. जर तुमच्याकडे ह्या वड्या भिजवण्यासाठी एक दीड तास नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये पंधरा वीस मिनटं ह्या वड्या भिजवून घेऊ शकतात. तर बघू शकतात एकम एक वडीला हा मस्त टिक्का मसाला असा कोट झालेला आहे. आता हे soya chunks थोड्या वेळ असेच राहू द्यायचे, कमीत कमी पंधरा वीस मिनटं तरी मुरू द्यायचे. तर पंधरा वीस मिनटं छान हे चंक्स मुरले गेले आहेत. आता हे मी तळायला घेते. तर सोयाबीन वड्या तळण्यासाठी इथे मी कढाईमध्ये तेल घेतलं आहे आणि तेल छान असं कडकडीत तापवून घ्यायचं, तेव्हाच ते चंक्स छान तळले जातात. तर आता तेल छान गरम झालं, यामध्ये मी ते सोयाबीनच्या वड्या टाकून घेते आणि एकाच वेळेला खूप जास्त वड्या टाकून घ्यायच्या नाही. तर छान आता बघू शकता तुम्ही ते वड्या टाकल्यावर खूप सारे असे बबल्स आले. तर आता ते थोड्या वेळाने कमी होतात हे बबल्स. आपण त्यांना टाकल्या टाकल्या चम्मच अजिबात लावायचा नाही. थोडे हे बबल्स कमी झाले तर त्यानंतर मग थोडं चम्मचने याला हलवत राहायचं. तर आता मी ह्या थोड्याशा उलटपालट करून घेते आणि गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची किंवा मग हाय ठेवायची आणि छान हे चंक्स असे तळून घ्यायचे. तर मस्त असे कुरकुरीत हे सोयाबीन वड्या तळून होतात. तर हे सोयाबीन वड्या तळताना थोडीशी अशी पसरटच कढाई घ्यायची, म्हणजेच एक एका वेळेला थोडं जास्त सोयाबीन वड्या टाकता येतात आणि ते छान असे व्यवस्थित तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकतात असे बबल्स थोड्या वेळाने याचे कमी होतात आणि याला खूप एकसारखं हलवत राहण्याची गरज नाही. दोन एक एक मिनटं तसंच राहू द्यायचं, नंतर थोडंसं चम्मचने अलटपालट करून घ्यायचं, परत थोड्या वेळ एक दोन मिनटं तसंच तळू द्यायचं आणि असं अलटपालट करून घ्यायचं. तर बघू शकतात तुम्ही थोड्याच वेळात त्याचा कलरही बदलला आणि त्याचे बबल्सही कमी झाले आहेत. आणि जेव्हा आपण चम्मच फिरवतो तेव्हा त्याचा असा क्रंचीनेस जाणवतो, थोडेसे त्या सोयाबीन वड्या चम्मचला असे कडक लागतात, त्याचा आवाज येतो, म्हणजेच समजायचं आपल्या सोयाबीन वड्या छान अशा क्रंची तळून झाल्या आहेत. तर आता मी ह्या काढून घेते.
तर पूर्णपणे यातील तेल काढून घ्यायचं आहे. तर या सोयाबीन वड्या तळलेल्या देखील खूप छान मस्त क्रंची लागतात. माझ्या मुलाला तर खूप आवडतात. सोयाबीन चिली बनवता बनवता अर्ध्या वड्या तर फस्त होतात. तर सर्व वड्या मी छान गाळणीत काढून घेतल्या आणि छान यातील तेल निथळून घ्यायचं आणि आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि याच प्रकारे बाकीही वड्या तळून घेते. त्यानंतर सर्व वड्या तळून झाल्यावर मी त्या तीच कढाई घेतली, त्यातील तेल जे होतं ते बाकी काढून घेतलं आणि यामध्ये थोडं तेल राहू दिलं. साधारणतः हे दोन चम्मच तेल मी या कढाईमध्ये राहू दिलं. आता थोडासा लसूण मी इथे मस्त बारीक कापून घेतला आहे आणि मस्त एक मिनटं हा लसूण छान परतवून घेते. लसूण खूप जास्त वेळ परतायचा नाही, त्याचा कलर अजिबात ब्राऊन होऊ द्यायचा आणि अगदी एक मिनटंच परतवून घ्यायचा. त्यानंतर इथे मी एक चम्मच किसून घेतलेलं अद्रक घेतलं आहे. नंतर एक हिरवी मिरची टाकून घेतली आणि आता हे हिरवी मिरची आणि अद्रक टाकून छान एक मिनटं परतवून घ्यायचं. नंतर इथे मी एक मस्त बा कांदा घेतला आहे आणि असा स्लाइसमध्ये कट करून घेतला. हा कांदाही मस्त एक दोन मिनटं यामध्ये छान परतवून घ्यायचा. पूर्ण मस्त त्याच्या कळ्या अशा मोकळ्या होतात. त्यानंतर इथे मी शिमला मिरची घेतली आहे, ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकतात. नंतर मस्त बारीक असे काप करून घेतलेले गाजर घेतले. त्यानंतर पत्ताकोबी घेतली आहे, मस्त अशी बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतली, थोडीशी लांब लांब ठेवली. तर बाकी पत्ताकोबी मी टाकून घेतली आणि थोडीशी पत्ता पत्ताकोबी मी नंतर गार्निशिंगसाठी राहू दिली. तर छान या भाज्या मस्त अशा एक दोन मिनटं हाय फ्लेमवर परतवून घ्यायच्या, खूप जास्त वेळ परतायच्या नाही. आता या भाजींना लागेल इतपत थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि मस्त या हाय फ्लेमवर छान अशा परतवून घ्यायच्या. हाय फ्लेमवर परतल्यामुळे मस्त त्याचा क्रंचीनेस तसाच राहतो आणि भाज्याही छान अशा परतल्या जातात. तर मस्त या भाज्या परतून झाल्या आहेत. आता यामध्ये सॉसेस टाकून घेते. तर आता यामध्ये मी एक चम्मच डार्क सोया सॉस टाकला, नंतर दोन चम्मच ग्रीन चिली सॉस घालून घेतला, नंतर तीन चम्मच रेड चिली सॉस आणि दोन चम्मच टोमॅटो केचप, त्यानंतर एक चम्मच व्हिनेगर टाकून घेतलं आणि छान हे सॉस आणि या भाज्या मस्त एकजीव करून घेते. आणि हो, ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस तुम्ही तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तर आता हे छान मिक्स करून झालं. यानंतर इथे मी वाटीमध्ये कॉर्नफ्लॉवर घेतलं, थोडंसं पाणी टाकून छान त्याच्या गुठळ्या मोडून घेतल्या आणि अशी स्लरी बनवून घेतली. ही स्लरी मी या भाज्यांमध्ये टाकून घेतली आणि आता हे छान मिक्स करून घेते. तर यामुळे मस्त त्याची अशी ग्रेव्ही तयार होते. डार्क कॉर्नफ्लॉवरमुळे त्याला असं घट्टपणा येतो. तर आता ही ग्रेव्ही तुम्हाला थोडीशी व्हाईट येल्लो दिसते, पण ही छान उकळली शिजली की त्यानंतर तिचा छान असा कलर येतो, मस्त रेडिश असा कलर येतो. म्हणून ही ग्रेव्ही छान अशी उकळून घेते. तर बघू शकता छान ग्रेव्ही अशी शिजली उकळली की तिचा कलर मस्त बदलतो. तर मस्त कलर आलेला आहे इथे. तर एकदा मस्त छान तळापासून मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये जे soya chunks तळून घेतले होते ते घालून घेते आणि मस्त हे soya chunks या ग्रेव्हीमध्ये एकजीव करून घेते. छान असं एकजीव करून घ्यायचं.
तर हे मी छान असं मस्त मिक्स करून घेतलं. आता इथे मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेते आणि छान एकदा परत मिक्स करून घेते. तर बघू शकतात अगदी मस्त अशी ही सेम chinese स्टॉलवर मिळते तशी ही सोयाबीन चिली तयार झाली आहे. हिचा सुवास तर अप्रतिम येतोय. तर याच प्रकारे चम्मच ठेवून थोड्या वेळ हे झाकण असं ठेवून मस्त चार पाच मिनटं ही ग्रेव्हीमध्ये छान ही शिजवून घ्यायची, वाफ काढून घ्यायची. त्यामुळे मस्त ती ग्रेव्ही सोयाबीन वडींमध्ये जाते आणि मस्त त्याची भन्नाट अशी चव लागते आणि सोयाबीन वड्याही छान अशा थोड्या शिजतात, मग त्या वातड लागत नाही. तर पाच मिनटं झाली आहेत, मी झाकण काढून घेते आणि बघू शकतात असं मस्त वाफ आली आहे आणि सुवास तर एवढा छान येतोय. जसं आपण रस्त्याने chinese स्टॉलजवळून जातो तेव्हा वास येतो, अगदी त्याच प्रकारे मस्त याचा असा सुगंध दरवळला आहे आणि मस्त ही तयार झाली सोयाबीन चिली. तर मी आता ही सर्व करून घेते. तर तयार आहे मस्त अगदी सेम chinese स्टॉलवर मिळते तशी चमचमीत चटपटीत अशी सोयाबीन चिली. अगदी करायला सोपी सुटसुटीत अशी रेसिपी, जास्त वेळ न घेता मस्त तयार होणारी ही सोयाबीन चिली आहे. ही सोयाबीन चिली टोमॅटो केचपसोबत खूप छान लागते, त्यामुळे मस्त थोडंसं टोमॅटो केचप टाकून घेतलं आणि नंतर मस्त गार्निशिंगसाठी पत्ताकोबी, कारण की आपल्याला सेम विकतच्यासारखी फील आली पाहिजे. विकत जेव्हा आपण सोयाबीन चिली खातो त्या स्टॉलवर तेव्हा अशी पत्ताकोबी टाकून देतात, म्हणून मस्त अशी पत्ताकोबी आणि तयार आहे मस्त चमचमीत अशी सोयाबीन चिली. तर नक्कीच या प्रकारे तुम्ही ही सोयाबीन चिली घरी बनवून बघा आणि मला नक्की कळवा कशी झाली ते. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचे चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझी रेसिपी लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.